अगं बाई, दात निघायला लागले.
तिचे आले दोन.
हा ना.
तिचे आले बाहेर.
दोन वरी आहे का एकच वर आहे?
दोन आहे, दोन.
दोन, मग काय नाही टेन्शन. एक असलं ना मग कसं, एक आजारी झाला का दुसरं आजारी पडत.
उभं राहून तर घे. उरका उरका.
इकडून दराजा लावून घे बरं.
हाय.
नारळ कुठे?
हाय चिन्मय. तन्मय का चिन्मय? हा तन्मय.
इथंच राहतात आता पाहिलं.
काय आजारीच आहे काय रे?
हमें भागना होगा यहाँ से.
आम्ही भागना होगा काय?
हा.
जुन्या
हा, ते वाचणार हा तीन पायाची.
ये इकडं पाय पाडायचंय ना तिला, म्हातारीला म्हातारीला.
इथं चला ना. बाईला आणा ना.
तुमच्या हाताने करा ना ते.
आण ना तिला.
तुमच्याकडे यायले ना पाहुणी, मग तुमच्या हाताने करा.
ते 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 मम्मा पाय, मम्मा मम्मा.
ए, आण ग.
घरात बाटवले जाय तुझी वे, मागच्या रूम मध्ये जाय.
बाळू भाऊ कडे.
हे पाय, हे हे झाड पाय, हे हे पाय.
झाड पाय कोणी लावलं?
हे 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 तोडायचं का आजीच?
हे इकडं पाय, इकडं बॉटल आहे तुझी, पाय.
मामा, तुम्ही बांधून घ्या हो, म्हणजे कसं यायला मस्त.
घातलं.
आम्ही निवांत.
चप्पल घातली, त्यांना वाटलं चालल्या.
हा.
राहू न देणार.
तिला आण.
आण, चल आण ना, जायचंय परत आपल्याला.
तिला अडचण नाही.
तिथं पाय पाडायचे का?
हम्म.
दादा चालला काय दादा?
चला बाबा करायला.
दादा.
तिथं झाड लावलं पण तिथं जीव गेला आहे ना हो वहिनी.
हा? हा? या इडच घ्या ना अशी, या इड.
इथं जीव गेला. अहो, इथं जीव गेला.
हा ना.
इथं इथं नव्हती का?
हा. आणलं का तुम्ही?
नारळ आण ना छोटूला. हो, नारळ.
काय छोटू, छोटू नारळ आण ना.
अरे म्हणजे आई तू हसत आहे ते.
आता गेले.
हा, गेली.
मग आपण याच्यावर कसं काय जायचं?
आता पाहू ना, काहीतरी करू. धर बाय.
त्यांना उशीर होत होता ना.
बाय धर. तू पाय मामा फोडून. तू फोड नाही तर.
कोणीतरी फोडा.
कोण फोडणार आहे का तुम्ही? मी कस काय?
तू फोड ना.
कोणी फोडू शकत.
नाही तर मामाला फोड.
हळद कुंकू का नाही लावलं?
हा
फोड रे.
हा.
सर.
हो.
लावलं ना.
लावित ना हिला, तिला लावलं, तुम्ही लावा.
सर, माफ नका करा हो, सर.
अरे, इथं नुसती अशी झाली जागा आहे ना. ते कोणतं झाड आहे असं?
मला बाप्पा दे ग माझ्या आई तू.
आपण लावलेलं आहे आपल्या इथं.
ते पौर्णिमा आतून जाणेल. झाडाची पूजा चालू आहे. काय नाही, खुरडले जुने आहे बरं का.
हा मग.
अशी कर ग जरा. देते.
त्यांना पाहिलं का? रुचण्यावर फोड राहिले हा, रुचण्यावर नका फोडू, दगड घ्या.
होत नाही हो नका.
दगड.
दगड.
नाही बेटा ना.
विटावर नाही फुटणार, थांबा.
एवढा एवढाच होतो तर.
दगड आहे, त्याला काय फुटल ते, काय विषय नाही.
ह्या पाट्यावर.
हा ना, हाय, हाय.
फुटन ते.
पावलं काय नको.
अरे वा.
पावलं राहते पावलं.
पाहुणे 100त एक नारळ असतं तसं.
तिला पाय पाडले का?
हा हा. बाप्पा करा.
पाया पड ना, पाया पड. थांबायचं नाही, पुढं बघायचं नाही.
भया मान धोकांड्यात. आ, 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 आ. किती मोठी जत्रा आहे.
अगं नाही भाऊ. अय, अशी फिरकी शूटिंग काढीत राहते. गाडी आली असती.
ओ यांच्याकडे द्या, ओ घ्या त्याला, त्याला लक्ष राहू दे, हिला घेते.
आपल्याला इथंच जायचं ना. तुला घेऊ का उचलून? नको नको. सिंधू. चाल दमलाय.
मम्मीने सांग, मम्मीने.
पुढे पाठ. हे काय? मग किती राहिले? कॅमेरा.
राहुल काढील.
खाली आणायचं, वर न्यायचं.
वर न्यायचं, वर न्यायचं, नंतर खाली नको आणू, उतरून दे.
अरे. कोण नीट नाही आलं रे भाई.
ते बाय.
एवढंच हे करू राहिले. बस.
बस.